नमस्कार, आज आपण साबुदाणा न शिजवता किंवा न दळता मस्त असा चारपटीने फुलणारा नायलॉन साबुदाण्याची रेसिपी पाहत आहोत. एकदा बनवून ठेवा आणि वर्षभरासाठी तुम्ही तळून खा. मस्त असा हा चवीला चिवडा लागत असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी मी एक ग्लास भरून साबुदाणा घेतलेला आहे. वजनाने या साबुदाण्याचं प्रमाण पाव किलो आहे. साबुदाणा पसरट भांड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुताना जास्त हा आपल्याला चोळायचा नाही, तर फक्त अशा प्रकारे हलवून घ्यायचा, म्हणजे चिटकलेली साबुदाण्याला धूळ किंवा पावडर ती पूर्ण निघून जाते. तर अशा प्रकारे मी 2 पाण्याने हा साबुदाणा धुवून घेतलेला आहे. पूर्ण पाणीसुद्धा निथळून घेतलेलं आहे. आता ज्या ग्लासने साबुदाणा घेतलेला आहे तो ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि तेवढं पूर्ण पाणी यामध्ये टाकायचं आहे. असं बोट बुडवलं तर एखादी इंच इतकं पाणी वर यायला पाहिजे साबुदाण्याच्या वर. तर असं पाणी टाकून यावरती झाकण ठेवून आपल्याला हा साबुदाणा 7 ते 8 तासासाठी मस्त असा भिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, साबुदाणा हा छान असा भिजलेला आहे, पण पाहिजे तसा मऊसुद्धा झालेला नाही. तर त्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे मी आता आणि ज्या ग्लासाने आपण साबुदाणा घेतलेला होता त्या ग्लासानेच पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून गॅसवरती हे पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि ह्या पाण्याला छान अशी खडखड उकळी काढून घ्यायची आहे. पाणी हे उकळायला लागलेलं आहे आणि छान अशी उकळी आल्यानंतर मी आता गॅस बंद करून घेते आणि पातेलं गॅसवरून खाली उतरून घेतलेलं आहे. कडकडीत अशा पाण्यामध्ये भिजून घेतलेला साबुदाणा आपल्याला टाकायचा आहे. आता संपूर्ण साबुदाणा हा पाण्यामध्ये टाकून घेते. आता पूर्ण साबुदाणा हा कडकडीत गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये साबुदाणा एखादी चमच्याने आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून घेते आणि रात्रभर आपल्याला असाच हा साबुदाणा राहू द्यायचा आहे. झाकण ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी आपण साबुदाणा पाहत आहोत, छान असा भिजलेला आहे. आता एक पसरट भांडं घेऊन त्यावरती चाळण ठेवलेली आहे, ज्याने आपण पुरण बनवतो ती चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणमध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडा थोडा साबुदाणा टाकून घेते आणि एखादी चमच्याने किंवा मोठ्या अशा पळीने हा साबुदाणा चाळून घ्यायचा आहे चाळणीच्या मधून. छान असा निघत आहे साबुदाणा मस्त असा भिजल्यामुळे. अशाच प्रकारे संपूर्ण साबुदाणा आपल्याला चाळून घ्यायचा आहे.
तर संपूर्ण साबुदाणा हा चाळून झालेला आहे. थोडंसं सुद्धा यामध्ये कडक साबुदाणा नाही. अशा प्रकारे चाळणीला चिटकलेला साबुदाणा सुद्धा आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. साबुदाण्याचं मिश्रण एकदम स्मूथ असं झालेलं आहे आणि पांढरं शुभ्र देखील छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी मी ही पायपिंग बॅग घेतलेली आहे. खाली ग्लास घ्यायचा आणि त्या ग्लासमध्ये पायपिंग बॅग अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये मिश्रण व्यवस्थित छान असं भरलं जातं. तर पायपिंग बॅगसुद्धा घेऊ शकतात किंवा एखादी दुधाचं पॅकेट किंवा तेलाचं पॅकेट, मिठाचं पॅकेट असं एखादी पॅकेटसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर मी पायपिंग बॅगमध्ये अशा प्रकारे हे जे मिश्रण आहे ते भरून घेते साबुदाण्याचं. तर कट करून घ्यायचं आहे. पायपिंग बॅग ही कट करून झाल्यानंतर अशा प्रकारे अगदी छोटे छोटे हे डॉट काढायचे आहे, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला नायलॉन साबुदाणा हा तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, जास्त काही वेळ लागत नाही, अगदी भराभर हे नायलॉन साबुदाणा बनून तयार होत असतात. अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहे. तर उन्हामध्ये मी हे नायलॉन साबुदाणे बनवून घेतलेले आहे. पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहे. तर ऊन जर का येत नसेल तुमच्याकडे तर घरामध्ये सुद्धा हे नायलॉन साबुदाणा बनवून घेऊ शकतात, फक्त सुकवायला एखादी दिवस जास्त लागेल. तर आता हे पूर्णपणे छान कोरडे झाल्यानंतर प्लेटमध्ये भरून घेतलेले आहे. अशा प्रकारचे छान हे नायलॉन साबुदाणा तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पांढरा शुभ्र आणि मस्त, जसं आपण मार्केटमधून आणतो तशाच प्रकारचे हे साबुदाणे तयार झालेले आहे. आता आपण हे तळून दाखवते मी तुम्हाला. तळण्यासाठी तेल गरम केलेले आहे. गरम तेलामध्ये असा मूठभर साबुदाणा हा टाकला का लगेचच छान असा हा फुलत असतो. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, वाढलेल्या साबुदाण्याची साईजसुद्धा पाहू शकतात आणि तळलेल्या साबुदाण्याची सुद्धा 3-4 पटीने हा साबुदाणा फुलत असतो. अशा प्रकारे तळून झाला की झाऱ्याने आपल्याला हा तेलाच्या आतून काढून घ्यायचा आहे. तळून सुद्धा मस्त असे दिसत असतात ते साबुदाणे. अशा प्रकारे मी काही साबुदाण्याचे दाणे मी तुम्हाला तळून दाखवते. तर मैत्रिणींनो, एकदम सोपी अशी रेसिपी आहे ही, कोणालाही सहज येईल.
आणि अतिशय झटपट तयार होणारी, यामध्ये काही नाही मेहनतीसारखं किंवा चुकण्यासारखं. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केलं असेल तर त्यांचे मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर अशाच प्रकारे मी काही हे नायलॉन साबुदाण्याचे दाणे तळून घेतलेले आहे. सर्वच साबुदाणा हा खूप छान असा फुलत असतो आणि त्यासोबतच वर्ष 2 वर्षसुद्धा हा साबुदाणा बनवून ठेवल्यास तर टिकतो. तर अशा प्रकारचा नायलॉन साबुदाणा आपण जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवू शकतो. उपवासाला किंवा दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा तळून खाऊ शकतात. हा चिवडा खूप छान असा चवीला लागत असतो. साबुदाणा हा तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही शेंगदाणे तळायचे आहे. तर एखादी वाटी मी शेंगदाणे तळून घेतलेले आहे आणि छान खरपूस तळून घेतलेले शेंगदाणे या चिवड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. त्यावरती थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे चवीनुसार आणि शेंगदाण्यापुरतंच यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण आपण साबुदाण्यामध्ये आधीच मिठाचा वापर केलेला आहे. मीठ तिखट टाकून घेतलेलं आहे आणि सर्व हे मिक्स करायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये बटाट्याचा खीस देखील तळून टाकू शकतात. तर मैत्रिणींनो, छान असा लांब सडसडीत आणि मोकळा मोकळा बटाट्याचा खीस कसा बनवायचा याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवरती पाहू शकतात. तर मी आता यामध्ये खीस वगैरे काही टाकत नाही, फक्त साबुदाणा आणि शेंगदाणे याचाच हा चिवडा तयार केलेला आहे. चला तर मग मैत्रिणींनो, पुन्हा भेटू नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.